नोव्हेंबरची चाहूल लागली आणि पावसाने देखील गुपचूप दडी मारली आहे. पण पाऊस कधी येईल याचा काही नेम नाही. हवेत देखील थोडाफार गारवा जाणवू लागलेला आहे. आपल्या बागेतील रोपंही आता हळूहळू निद्रावस्थेत चाललेली आहेत आणि त्याचेच संकेत म्हणून रोपांची पानं जास्तीत जास्त पिवळी पडू लागली आहेत. काही वेळा तर पानगळतीही होते. अचानक येणाऱ्या या पावसामुळे मातीमध्ये ओलावा कायम आहे, त्यामुळे रोपांना पाणी देताना माती चेक करून पाणी देणे गरजेचे आहे. या अचानक येणाऱ्या पावसामुळे रोपांचा ओलावाही तसाच आहे आणि अशावेळी वातावरणातील उपद्रवी जीवांचा आपल्या रोपांना त्रास होऊ नये म्हणून घरगुती कीटकनाशकांचा फवारा करणे जितके गरजेचे आहे तितकेच रोपांच्या उत्तम वाढीसाठी आवश्यक पोषक तत्वे त्यांना मिळावीत म्हणून वेळोवेळी योग्य ती खतं देणंही गरजेचे आहे. परंतु आता आपली रोपं डॉर्मेन्सीमध्ये जाणार असल्याकारणाने त्यांना सॉलिड फॉर्ममधली खतं आपण देऊ शकत नाही. अशावेळी रोपांची मुळं मातीमधून ही सॉलिड फॉर्ममधली खतं शोषून घेऊ शकत नाही. त्यामुळे रोपांना दर 8 ते 15 दिवसाच्या अंतराने लिक्विड खतं देणे गरजेचं असतं. आपण घरी जे काही भाजीपाला किंवा फळं आणतो त्याच्या साली फेकून न देता आपण साध्या पाण्यामध्ये त्या साली भिजत घालून आपल्या रोपांसाठी लिक्विड खतं बनवू शकतो. असेच काकडीच्या सालींपासून बनवलेले हे लिक्विड खत. काकडीच्या साली फेकून न देता 3 दिवसासाठी साध्या पाण्यात हवाबंद बरणीमध्ये आपण त्या भिजत घातल्या तर त्यापासून एक उत्तम लिक्विड खत तयार होते, ज्यामुळे रोपांना पोटॅशियम, फॉस्फरस व मॅग्नेशियम योग्य प्रमाणात मिळते. तसेच काकडीमध्ये असलेल्या अल्काइड नावाच्या तत्वामुळे आपल्या रोपांची वाढ चांगली होते.